नमस्कार. WHO म्हणजे जागतिक आरोग्य संघटनेने जाहीर केलेल्या एका अहवालात म्हणलंय की भारतातील विविध क्षेत्रातील विविध स्तरांवर कार्यरत महिला, मध्यमवयीन स्त्रिया व ज्येष्ठ महिला यांच्या तंदुरुस्तीचा टक्का हा नेपाळ, भूतान, पाकिस्तान आणि बांगलादेशपेक्षाही घटलेला आहे. याची विविध कारणे असू शकतात असं WHOने सांगितलंय. स्त्रियांचे धावपळीचे आयुष्य, स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष नसणं, नियमित पोषक आहार आणि नियमित व्यायाम करत नसणे ही ती कारणे असावीत असं सर्वे सांगतो. लॅन्सेट ग्लोबल हेल्थमध्ये प्रकाशित केलेल्या माहितीनुसार भारताच्या एकूण प्रौढ भारतीय लोकसंख्येपैकी अर्धी लोकसंख्या निरोगी नाही. यामध्ये 57% स्त्रिया आणि 42% पुरुषसुद्धा तंदुरुस्त नाहीत असं समोर आलंय. विशेष म्हणजे या आकडेवारीत स्त्रियांची संख्या जास्त आहे. 2000मध्ये 22.3 असा तो टक्का होता आणि भारतीय प्रौढ लोकांपैकी निरोगी नव्हते त्यावेळी, आणि 2022 नंतर हा आकडा 49.4पर्यंत वाढला आहे. आता ही आकडेवारी का महत्त्वाची आहे सांगताना जागतिक आरोग्य संघटनेनं सांगितलंय की प्रौढ स्त्री वर्गातील लोकांनी कमीत कमी 150 ते 300 मिनिटे शारीरिक हालचाल करण्याचे सुद्धा व्यायाम करावे. जर तुम्ही 150 मिनिटे सुद्धा शारीरिक हालचाल करणारे व्यायाम करत नसाल आणि 75 मिनिटे तीव्र स्वरूपाचे व्यायाम करत नसाल तर तुम्ही शारीरिकदृष्ट्या निरोगी नाही आहात असं WHO सांगते. जागतिक आरोग्य संघटनेच्या मतेच अशा प्रौढ लोकांना हृदयविकाराचा झटका, स्ट्रोक, टाईप 2मध्ये मधुमेह, स्मृतिभ्रंश, कोलन आणि स्तनांच्या कर्करोगाचा धोका असतो. आता शारीरिक व्यायाम न करणाऱ्या प्रौढ लोकांची आकडेवारी लक्षात घेतली तर 195 देशांमध्ये भारत 12व्या क्रमांकावर आहे. म्हणजे जगभरात जवळपास एक तृतीयांश म्हणजे 31% प्रौढ लोक 2022मध्ये समोर आलेल्या आकडेवारीनुसार शारीरिक व्यायाम करत नाहीत आणि 2024मध्येही वाढलेली आहे. 2010च्या आकडेवारीचा विचार करता 2022च्या आकडेवारीमध्ये 5% वाढ झाली आहे असं जागतिक आरोग्य संघटनेतील हेल्थ प्रमोशनचे संचालक डॉक्टर रुडिगर क्रेज यांनी सांगितलं. जास्त उत्पन्न असलेल्या आशिया पॅसिफिकमध्ये 48% लोक आणि दक्षिण आशियामध्ये 45% लोक तंदुरुस्त नाहीत. जास्त उत्पन्न असलेल्या पाश्चात्य देशांमध्ये याचे प्रमाण 28 ते 14% दरम्यान आहे. म्हणजे कामाची पद्धत, तासनतास बसून काम करणे किंवा कुठलंही काम असेल, वातावरणातील बदल, स्क्रीनचा अधिक वापर या कारणांमुळे शरीरावर परिणाम होत आहेत, दुष्परिणाम होत आहेत असंही डॉक्टर क्रेच यांनी सांगितलंय. भारतातील आकडेवारी हा चिंतेचा विषय आहे, कारण भारतातील लोक हे इतर देशांच्या तुलनेत कमीत कमी एक दशकापूर्वी हृदयाशी संबंधित आणि मधुमेहासारख्या आजारांसाठी अनुवंशिकदृष्ट्या तयार असतात असं WHO सांगते. प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर के श्रीनाथ रेड्डी सांगतात, मार्गदर्शक आहार आणि व्यायाम यांच्या अभावामुळे आपण आरोग्याच्या समस्या वाढवत आहोत.
मार्गदर्शक आहार आणि व्यायाम अशा दोन गोष्टींवर आपण गांभीर्याने विचार केला पाहिजे असे डॉक्टर रेड्डी यांनी सांगितलंय. आणि ते पुढे म्हणतात की शारीरिक हालचाली किंवा व्यायाम करण्याचे व क्रयशक्तीचे प्रमाण वाढवण्यासाठी काही गोष्टी गरजेच्या आहेत. हृदयरोग, मधुमेह, लठ्ठपणा आणि काही विशिष्ट प्रकारच्या कर्करोगाचा धोका कमी करणं, मानसिक आरोग्य सुदृढ ठेवणं, रोगप्रतिकारक शक्ती वाढवणं. जगात विशेषतः दक्षिण आशियात शहरीकरण आणि औद्योगिकरण यांच्यामुळे लोकांमध्ये शारीरिक हालचालींचं प्रमाण कमी आहे असं डॉक्टर के श्रीनाथ यांनी सांगितलं. जागतिक तापमान वाढीमुळे हवामानात येणाऱ्या बदलांचा लोकांच्या आरोग्यावर परिणाम होतो. अशात निरोगी राहणे एक आव्हान आहे. डॉक्टर रेड्डी सांगतात की भारतातील अनेक अभ्यासांमध्ये असं सांगण्यात आलंय की एकूण लोकसंख्येचा विचार केला तर भारतीय लोक शारीरिक व्यायाम किंवा हालचाली कमी करत असल्याचं दिसून आलंय आणि विशेषतः भारतीय स्त्रिया, कारण आपल्या देशातील स्त्रियांना वाटतं की घरगुती काम करणं एक चांगला शारीरिक व्यायाम आहे आणि तो आहेच, पण त्यासोबत तंदुरुस्तीसाठी म्हणून अतिरिक्त व्यायाम करण्याची गरज असल्याचंही डॉक्टर रेड्डी यांनी सांगितलं. डॉक्टर रेड्डी पुढे सांगतात की सर्व वयोगटात जरी याचं प्रमाण समान दिसत असलं तरी मध्यमवयीन शहरी महिलांमध्ये शारीरिक हालचालींची कमतरता जरा जास्ती आहे. मागील काही वर्षांमध्ये भारतात Fit India, Let's Move India सारखे उपक्रम लॉन्च करण्यात आले, तरीसुद्धा शाळा, कामाच्या ठिकाणी आणि समुदायांमध्ये निरोगी आरोग्यासाठी आणि आहारासाठी जागरूकता पसरवण्याची गरज आहे. भारत, पाकिस्तान, अफगाणिस्तानमधील महिलांमध्ये शारीरिक हालचाल किंवा व्यायामाचा अभाव ही चिंतेची बाब आहे असं WHOने सांगितलं आहे आणि या महिला पुरुषांपेक्षा 14 ते 20% मागे आहेत. आणि आपल्या शेजारच्या देशातील महिला म्हणजेच बांगलादेश, भूतान आणि नेपाळमधल्या महिला अधिक सक्रिय आहेत. 2010 ते 2030 या दरम्यान महिलांमध्ये हा आकडा 15% कमी करायचं WHOचं ध्येय आहे. जागतिक आरोग्य संघटना युनिटचे प्रमुख डॉक्टर फिओना बुल आणि एपिडेमिओलॉजिस्ट तज्ज्ञ डॉक्टर टेसा स्ट्रेन सांगतात की महिलांमध्ये शारीरिक व्यायाम किंवा हालचाल कमी होण्यामागील कारण म्हणजे त्यांच्या घरातली कर्तव्य, त्यांची इतरांप्रती काळजी घेण्याची भूमिका, यामुळे अनेकदा त्यांचं स्वतःकडे दुर्लक्ष होतं. त्यांना स्वतःची काळजी घेण्यास पुरेसा वेळ मिळत नाही, यामुळे त्यांना शारीरिक थकवा जाणवतो आणि त्यामुळे तंदुरुस्तीचा टक्का खालावतो. WHOमध्ये विविध संशोधन संस्थांनी स्त्रियांच्या समस्या उद्भवू नयेत म्हणून समतोल आहार किंवा त्या त्या स्त्रीला सापेक्ष आहार कोणता असावा यासाठी आहार तज्ज्ञांचा सल्ला घेणे आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार आहार घेणे या गोष्टीचे आता अनन्यसाधारण महत्त्व असल्याचे स्पष्ट केले. आहार तज्ज्ञ तसेच डॉक्टर्स व फिटनेस गुरु यांच्याशी सल्लामसलत आणि त्यांच्या निर्देशांची चोख अंमलबजावणी केली तर धावपळीच्या जीवनातही, कुठल्या क्षेत्रातही, कुठल्याही स्तरावर भारतीय महिलांच्या तंदुरुस्तीचा टक्का इतर देशांपेक्षा नक्कीच वाढेल असा विश्वास संशोधकांनी व्यक्त केला.